नमस्कार, स्वागत आहे तुमचे आईच्या स्वयंपाकघरात. आजचा आपला मेनू आहे तुमच्या आमच्या आवडीची सुरळीची वडी. सुरळीची वडी ही महाराष्ट्रातील खाद्यसंस्कृतीचा एक अभिन्न भाग आहे. आजही सुरळीची वडी घरामध्ये आजी किंवा आईच्या रेसिपीनी खास केली जाते, म्हणूनच यामध्ये आठवणींचा स्वाद आणि प्रेम आहे. चला तर मग पाहूया कशी करायची सुरळीची वडी. प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. सुरुवातीला एक वाटी आंबट ताक घेऊया, त्यामध्ये एक वाटी पाणी घालूया आणि त्यामध्ये वाटलेली मिरची आणि आलं एकत्रित जे वाटलेलं आहे ते आपण वाटण टाकू. त्यात हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि आता एक वाटी एवढं आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन हळूहळू टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे मिक्स करून झालं की मग आपल्याला हे सगळं मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आता या गाळणीने गाळून घेतल्यानंतर आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट मिळणार आहे. म्हणजे मिरच्याची जी काही बिया वगैरे असतील त्या पण निघून जातील आणि थोड्याफार काही गुठळ्या राहिल्या असतील त्याही निघून जातील. पहा, हे मिश्रण असं मऊसर झालं पाहिजे. हे असं मिश्रण तयार झालं की आपल्याला यामध्ये चिमूटभर साखर टाकायची आहे. इथे गॅसवर एका कुकरमध्ये पाणी घालून तापत ठेवलं आहे. प्रथम आपण पातेलीतील मिश्रण मोठ्या गॅसवर घोटून घेऊ. इथे पळीने सतत ढवळून मिश्रण घोटून घ्यायचं आहे. हात थोड्या वेगाने चालवायचा आहे, एकसारखं ढवळायचं आहे. गॅस मोठाच आहे. हळूहळू मिश्रण जाडसर होताना तुम्हाला दिसेल. हात अजिबात थांबवायचा नाही. सोबतच आपण कुकर पण तापत ठेवलेला आहे, त्यातलं पाणी तापायला लागलेलं असेल. आता पहा, हे मिश्रण कसं शिजायला लागलं आहे आणि त्यामुळे ते घट्ट होत आहे. इथे थोडंसं आपल्याला वेगाने ढवळायला लागणार आहे, कारण ते जसं जसं घट्ट होतं आहे तसं ते थोडासा चमचा आपल्याला जड होतो, त्यामुळे तो थोड्या वेगाने आपल्याला ते ढवळायला लागतं. पहा, इतपत घट्ट झालं की आपल्याला काय करायचं आहे, सोबत जो आपण कुकर ठेवलेला आहे दुसऱ्या गॅसवर त्यामध्ये हे पातेलं आपल्याला ठेवायचं आहे.
इथे पातेलं ठेवलं आणि त्याच्यावरती झाकण लावायचं आहे, पण झाकणाला शिट्टी लावायची नाही आहे. शिट्टी काढायची आहे, झाकण लावायचं आणि चांगली दहा मिनिटं आपल्याला वाफ घ्यायची आहे मोठ्या गॅसवरती. दहा मिनिटानंतर कुकर उघडून पाहूया. वा, पहा दहा मिनिटानंतर पीठ कसं चमकायला लागलंय. ते आपल्याला ताटाच्या पालथ्या भागावरती पसरून घ्यायचं आहे. एकदम पातळ आणि एकसारखं थर लावायचं आहे. यासाठी उलथण्याचा वापर करून आपल्याला हे अगदी सहजपणे करता येईल. इथे आपण पीठ आधी घोटून घेतलं आणि नंतर त्याला वाफ घेतली आहे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. यामुळे मिश्रण एकदम हलके होते आणि पातळ थर बसतो आणि वड्याही एकदम तोंडात विरघळतील अशा मऊ होतात. एवढ्या तयार मिश्रणात एक साधारण चार ताटांवर लावता येईल इतकं मिश्रण तयार होतं. आता आपल्याला ह्या कापून घ्यायच्या आहेत. साधारण दोन इंचाच्या अंतरावरती आपल्याला त्या कापायच्या आहेत. जास्त लांब अंतर ठेवू नका, वडी खूप लांब अशी बरी दिसत नाही. एकदा हे झालं की यावर थोडंसं खोबरं टाकून घ्यायचं आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. बस, आता वड्या वळण्यासाठी तयार. थोडंसं गार झालं की आपल्याला त्या हळूवार हाताने वळायच्या आहेत. हे बघा, एकदम हळूवार हाताने त्या अशा गुंडाळायच्या आहेत. पहा, आपलं पीठ एकदम मऊ झाल्यामुळे वड्या कशा पातळ झाल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व वड्या गुंडाळून घ्यायच्या आहेत. सर्व वड्या गुंडाळून झाल्या की त्यावर आपल्याला फोडणी द्यायची आहे. पहा किती मस्त वड्या होत आहेत आणि एकदम हलक्या, तोंडात टाकल्यावर एकदम विरघळतील. वळायलाही एकदम सोप्या झाल्या आहेत. सर्व वड्या अशा गुंडाळून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला फोडणीसाठी आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात मोहरी टाकली आहे. नंतर त्यामध्ये जिरं टाकूया.
हिंग टाकलाय, कढीपत्ता टाकूया. आणि पहा आता मिरच्या आपल्याला टाकायच्या आहेत, त्या थोड्याशा कापून अशा घेतलेल्या आहेत, त्या मी टाकते. वा, खमंग अशी मस्त फोडणी तयार झालेली आहे. फोडणी थोडी गार झाली की आपण यावर पसरून घेऊया. त्यावर थोडं खोबरं आणि कोथिंबीर हेही टाकूया. वा, काय झक्कास वड्या झाल्या आहेत. तुम्हीही करून पहा अशा मस्त सुरळीच्या वड्या आणि कशा झाल्या त्या मला नक्की कळवा. आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.